की हर हर
पूजन करून
की हर हर.
पूजन करून.
या सर्व रामभक्तांना माझा जय श्रीराम. आपल्या सर्वांनाच अयोध्येच्या श्रीराम मंदिराच्या बाबत कल्पना आहे. आपण वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा टी व्ही, वर्तमानपत्र याच्या माध्यमातून जाणून आहोत की बावीस तारखेला त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होणार. आणि जसं गणेशजींनी म्हटलं की आपण सर्वजण याची आतुरतेनं वाट पाहतो, पण असं आतुरतेनं वाट म्हणजे ज्या स्थानी प्रभू श्रीरामाचा जन्म झाला त्या स्थानी श्रीरामाचे जे दोन मुलं होते, लव आणि कुश, त्यातला जो कुश होता त्या कुशानं आपल्या वडिलाच्या स्मरणाप्रीत्यर्थ.